नुकतेच सोलापूरचे नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी जुळे सोलापूर येथे आयोजित कृतज्ञता मेळाव्यात राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपावर आरोप करताना म्हणाले होते, देवेंद्र फडणवीस व भाजपा लोकसभा निवडणुकीदरम्यान सोलापुरात दंगल घडविणार होते. या वक्तव्यासंबंधी भारतीय जनता युवा मोर्चा व भाजपा प्रदेश पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त यांची भेट घेऊन प्रणिती शिंदे यांनी केलेले आरोप हे राजकीय स्टंटबाजी असून प्रणिती शिंदे यांना जर दंगल घडणार आहे हे माहीत होते तर मग त्याचवेळी पुरावे देऊन पोलीस आयुक्त व पोलीस महासंचालक यांना त्यांनी का भेटले नाही? याचा अर्थ राज्याचे गृहमंत्री व भाजपची प्रतिमा मलिन करण्यासाठी खालच्या थराला जाऊन राजकारण सुरू असून सोलापुरातील शांतता बिघडवण्याचे काम प्रणिती शिंदे या अशा प्रकारे वक्तव्य करून करत आहेत. या विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा जातीपातीचे राजकारण करून व जनतेची दिशाभूल करून मत मिळवण्याचा महाविकास आघाडी व काँग्रेसचा हा आटापिटा दिसत आहे, असा आरोप भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी केला. याप्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, भाजपा ओबीसी आघाडीचे यतिराज होनमाने यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली व काँग्रेसने निवडणुकीत जनतेची दिशाभूल करून व खोटे बोलून मते मिळवली व तोच रेटा त्यांचा निवडणूक झाली तरी सुरू असल्याचे प्रतिपादन केले. याप्रसंगी भाजप एस सी मोर्चा प्रदेश सचिव राजाभाऊ माने, भाजपा युवा मोर्चा मध्य पूर्व मंडल अध्यक्ष विश्वनाथ पॅटी, भाजयुमोचे अक्षय कोथिंबिरे, ओंकार होमकर, विशाल बनसोडे व पदाधिकारी उपस्थित होते.
नुकतंच सोलापूरचे नूतन खासदार झालेल्या प्रणितीताई शिंदे यांनी त्यांच्या पक्षाच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर ज्या पद्धतीने गंभीर आरोप केले आणि चुकीचे आणि खोटे दोधांत आरोप त्यांनी त्या ठिकाणी करून नागरिकांमध्ये एक दिशाभूल करण्याचं काम केलं. या संदर्भात आज आम्ही पोलीस उपायुक्त डी सी पी कबाडे साहेब व सी पी साहेबांना भेटून या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की प्रणितीताई शिंदे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीने निवडणूक काळामध्ये या ठिकाणी दंगल घडवण्याचं कट कारस्थान करण्याचा जे त्यांनी आरोप केला आहे, त्या बाबतीत त्यांनी जे आरोप केला ते कोणत्या आधारावर केलं होतं, त्याच्यावर कोणते पुरावे होते आणि जर त्यांच्यावर तसे पुरावे होते तर मग त्यांनी त्याच वेळेस का बरं पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील यांना कळवलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने निवडणूक काळामध्ये त्यांनी लोकांना दिशाभूल करून मते मिळवली त्याच पद्धतीने तोच रेटा त्या निवडणूक नंतर देखील ते करतायत आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम ते करू इच्छितात. आणि या निमित्ताने मला वाटतंय की प्रणितीताई शिंदे हे कुठेतरी जातीय सलोखा बिघडून सोलापूरमध्ये जी शांतता आहे, जे आजपर्यंत ते राज्याच्या गृहमंत्री देवेंद्रजींनी राज्यभरामध्ये शांतता ठेवली होती, ती शांतता कुठेतरी बिघडवण्याचं काम करून विधानसभेमध्ये पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण करून मतं मिळवण्याचं एक त्यांचं कट कारस्थान मला या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की प्रणितीताई शिंदे यांनी केलेल्या आरोपावर त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. आणि आमचे राज्याचे गृहमंत्री हे निष्कलंक आहेत, त्यांच्यावर आजपर्यंत गृहमंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी प्रत्येक पीडितांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि या ज्या पद्धतीने प्रणिती शिंदे यांनी त्या ठिकाणी आरोप केला मेळाव्यामध्ये, त्यावरनं कळतंय, असं वाटतंय की काँग्रेसला या पद्धत या ठिकाणी कुठेतरी देशभरामध्ये मोठ्या पद्धतीने दंगली घडवायचे आहेत आणि कुठेतरी जातीय सलोखा बिघडून पुन्हा एकदा ज्या पद्धतीने पूर्वी त्यांचं जे राजकारण आहे जातीपातीचं तेच पुन्हा करून मतं मिळवण्याचं त्यांचं एक कट करायचं आम्हाला कुठेतरी वाटतंय. त्यामुळं हे सलोखा बिघडू नये आणि शांतता ही राहिली पाहिजे, सोलापूरची टिकली पाहिजे, त्यासाठी म्हणून आम्ही पोलीस आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे.